नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी लाभार्थी यादी पाहून घ्या. शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता पुढच्या टप्प्यामध्ये येणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, नमो शेतकरीच्या महासन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईट या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, nsmnymahit.org या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर जर तुम्ही मोबाईलवरती ओपन केलं असेल तर तुमच्यासमोर असे दिसेल. तर खालच्या साईडला बेनिफिशरी स्टेटस आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नाव your registration number, त्याच्यानंतर खालच्या साईडला registration number, Aadhaar registered mobile number, म्हणजे आता हा तुम्ही कुठला टाकाल, PM किसान योजनेला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तोच नंबर याच्यामध्ये तुम्हाला एंटर करायचा आहे आणि गेट आधार OTPवरती क्लिक करायचं आहे, आधारच्या बेसिकवर असेल तर. तर त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP येईल आणि OTPच्या माध्यमातून तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचं बेनिफिशरी स्टेटस या ठिकाणी पाहू शकता. आता नमो शेतकरी महासन्मान निधीची यादी पाहायची आहे ते म्हणजे कसं, पुढं पाहूया. शेतकरी बांधवांनो, लक्षात ठेवा, जे शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र आहेत असे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आता येणाऱ्या हप्त्यासाठी पात्र आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला फार्मर कॉर्नरचं एक ऑप्शन दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट म्हणून आहे, ही लाभार्थी यादी हीच आहे नमो शेतकरी महासन्मान निधीची यादी. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल, तो म्हणजे असा हा पेज आपण पाहू शकता, बेनिफिशरी लिस्ट. या ठिकाणी स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट आहे, सब डिस्ट्रिक्ट आहे, ब्लॉक आहे आणि विलेज आहे. तुमचा जिल्हा, तुमचं गाव या ठिकाणी निवडायचं आहे आणि गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही गेट रिपोर्टवरती क्लिक करचाल, तुमच्यासमोर एक यादी येईल, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही या ठिकाणी पाहू शकता. जर त्याच्यामध्ये नाव असेल तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता तुम्हाला नक्की मिळून जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे एक स्टेटस आणि लाभार्थी यादी होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.